जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जे काही अपडेट आहे तर ती अपडेट आपण वेळोवेळी तुम्हाला देत असतो. आपल्याला माहिती आहे की जे काही phase 2 आहे तर त्या फेज 2मध्ये जाहिराती संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती जाहिराती प्रक्रिया सध्या 20 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जे काही आस्थापना आहे आपापल्या स्तरावरनं बिंदू नामावली रोस्टर जे आहे तर ते अपडेट आपापल्या वैयक्तिक लॉग इनला जाहिरात सध्या अपलोड करत आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की बरेचसे जे काही आस्थापना आहे तर त्या आस्थापनेचे सध्या बिंदू नामावली असेल किंवा मग त्या ठिकाणी जे काही बिंदू नामावली अपडेट करून वेकंट पोस्ट असेल, त्यानंतर सेक्शन पोस्ट असेल आणि महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे काही वर्किंग पोस्ट असेल तर त्या संदर्भात जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा अपडेट करण्याचं काम सुरुवात झालं आहे. तर आजच्या दिवसाला एक महत्त्वाचं सध्या बघा जिल्हा परिषद बीडच्या वतीने एक कॅम्प सध्या आयोजित करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण खाजगी व्यवस्थापन ज्या संस्था आहे तर त्यांना सध्या बोलवण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जी काही पदं आहे रिक्त पदं तर ते रिक्त पदांची माहिती सध्या बघा आजच्या दिवसाला मागवण्यात आली. त्या अनुषंगाने पत्र जे आहे तर हे पत्र सध्या बघा कालच्या दिवसाचं लेटेस्ट पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे 27 जानेवारी 2025ला जिल्हा परिषद बीडचं. तर ह्याच्यामध्ये बघा मुख्याध्यापक सर्व खाजगी व्यवस्थापन अनुदानित आणि अंशतः अनुदानित ह्यांना हे पत्र देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचा जो विषय आहे तर तो विषय म्हणजे इथं बघा खाजगी शाळेतील जे काही सहशिक्षक आहे यांची रिक्त पदाची माहितीबाबत, म्हणजे जे काही रिक्त पद आहे तर त्या रिक्त पदांची या ठिकाणी माहिती सध्या आजच्या दिवसाला इथं बघा मागवण्यात आली आहे. त्यानुसार संदर्भ बघा वेगवेगळे जे काही ह्या ठिकाणी पत्र निघाले होते तर ते देण्यात आले. त्यानुसार पुढे बघा आता आजचं जे काही शेड्यूल आहे तर ते शेड्यूल ह्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर इथं जे काही उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार आपल्या शाळेतील शिक्षकांची मान्य कार्यरत रिक्त पदांची माहिती घेऊन बैठकीस माहितीसह उपस्थित राहावे अशा पद्धतीने इथं देण्यात आले. तर आता इथे 28 तारखेला सध्या बघा 9 वाजता सध्या आजच्या दिवसाला सुरुवात होणार आहे. तर ते म्हणजे बैठकीच्या ठिकाणी ह्या ठिकाणी अंबाजोगाई पोखरी रोड ह्या ठिकाणी आहे. तर इथं जे काही समाविष्ट तालुके अंबाजोगाई, केज, परळी, धारूर, बरोबर. त्यानंतर दुसरं जे आहे तर त्या ठिकाणी स्काउट भवन बीड जे आहे तर तिथं बीड, माजलगाव, आष्टी, पाटोदा, बरोबर, शिरूर हे जे काही तालुके आहेत तर ह्या तालुक्यातील जे शाळा आहे तर त्या शाळांचा जे मुख्याध्यापक असेल तर त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आले. तर ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला जी माहिती आहे तर ती माहिती बघा कशा पद्धतीने मागवण्यात आली. तर इथं जे प्रपत्र अ आणि ब सध्या बघा देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये संच मान्यतेनुसार सन 2022-23 प्रमाणे मान्य पदे इथं बघा माहिती आहे तर ती सध्या मागवण्यात आली आहे. आता इथे प्राथमिक शिक्षक असेल, सह शिक्षक असेल, बरोबर, त्यानंतर मुख्याध्यापक असेल तर त्यांची जी काही पदं आहेत तर त्या पदांची माहिती, त्यानंतर संच मान्यतेनुसार सन 23-24 प्रमाणे कार्यरत पदे, बरोबर, <clears throat> त्याच्यामध्ये देखील सध्या इथं माहिती आहे कार्यरत पदे. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जी काही रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदं बघा संच मान्यता 2023-24 प्रमाणे रिक्त पदांची माहिती अशी एकूण माहिती इथं मागवण्यात आली आहे. तर आपल्यासाठी या ठिकाणी प्राथमिक शिक्षक आणि जे काही सहशिक्षक आहे तर त्यांची इथं रिक्त पदांची माहिती आली की त्यानुसार पुढची जी कार्यवाही असेल जाहिराती संदर्भात तर ती त्या ठिकाणी होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता जे माहिती आहे तर ती माहिती बघा विषयावाईज आणि त्या ठिकाणी देखील मागवण्यात आली आहे. त्या पद्धतीने इथे बिंदू नामावली माहिती संदर्भात डिटेल्स आहे. तसंच बघा इथं पुढे जे आहे तर इथे जे अतिरिक्त शिक्षक आहे तर ते अतिरिक्त शिक्षकांची माहिती देखील सध्या बघा इथं मागवण्यात आलेली आहे, जेणेकरून 2024 ह्या ठिकाणी 23-24 नुसार समायोजन न झालेले व अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची यादी ह्याच्यानुसार पुढील जी काही पदं असेल तर ती पदं आपल्याला किती रिक्त होतात ते सध्या ह्याच्यावरनं कळणार आहे. तसंच बघा इथे पुढचा जो काही कॉलम आहे तर त्याच्यामध्ये रिक्त कर्मचाऱ्यांची माहिती सध्या इथं मागवण्यात आली आहे. तर इथं बघा संस्थेचं नाव, शाळेचं नाव, बरोबर. त्यानंतर इथं जे काही रिक्त पदं आहे तर ती पदं म्हणजे शिक्षक कर्मचारी रिक्त पदांची माहिती बघा या ठिकाणी कशा पद्धतीने मागवले. तर इथे कॉलम देण्यात आले. तर इथं रिक्त पदाचे पदनाम प्रशिक्षित पदवीधर, त्यानंतर सहशिक्षक प्रशिक्षित अपदवीधर, त्याच्यामध्ये पहिली, पाचवी, सहावी, आठवी अशा पद्धतीने माहिती सध्या आजच्या दिवसाला मागवण्यात आली. ह्याच्यामध्ये आता बिंदू नामावलीनुसार रिक्त पदाचे जे काही आरक्षण असेल तर ते आरक्षणसुद्धा बघा इथं सध्या नमूद होणार आहे. म्हणजे इथं जे काही पदं असेल 10 पदं, तर ती 10 पदं जशी बिंदू नामावलीचा GR आहे त्याच्यानुसार पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद अशा पद्धतीने आरक्षणानुसार देखील इथं सध्या माहिती आहे. त्यानंतर विषय जी काही रिक्त पदं असेल तर त्या संदर्भात देखील माहिती आहे. त्यानंतर पद रिक्त होण्याचा तपशील देण्यात आला आहे. तर अशा पद्धतीने सध्या जी काही अपडेट माहिती असेल तर ती अपडेट माहिती इथं बघा मागवण्यात आलेली आहे. त्यानुसार आता पुढील जी काही सध्या कार्यवाही असेल जाहिराती संदर्भात तर त्या संस्थेच्या सध्या बघा होणार आहे. त्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा विशिष्ट जो काही कॅम्प आहे तर तो जिल्हा परिषद बीडच्या वतीने या ठिकाणी 2 ठिकाणी सध्या आजच्या दिवसाला सुरुवात केलेली आहे. तर ह्या जो काही अपडेट असेल तर ती अपडेट झाल्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा सुरुवात होणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.